नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स. हे वेफर्स बनवताना मी थोडीसुद्धा तुरटीचा वापर केलेला नाही. त्यासाठी मी इथे पाच किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे कधीही मोठ्या आकाराचे घ्यायचे म्हणजे वेफर्स खूप छान असे मोठे मोठे पडतात. आता मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे. आपल्याला ह्या बटाट्याचे एक एक करून साल काढून घ्यायचे आहे आणि साल काढली की लगेच आपल्याला बटाटा हा पाण्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. बटाटा हा कधी पण उघड्यावरती तसाच ठेवायचा नाही. पूर्ण साल काढेपर्यंत आपल्याला प्रत्येक बटाटा हा पाण्यामध्ये सोडून घेत चालायचा आहे. मी हे वेफर्स बनवताना कुठल्याही प्रकारची किंवा थोडीशीसुद्धा अशी तुरटी वापरलेली नाही. मी प्रत्येक वेळेस अशाच प्रकारे बटाट्याचे वेफर्स बनवते, तरीही खूप छान असे खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र असे हे बटाट्याचे वेफर्स तयार होतात. म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. हे बघा, सर्व बटाटे सर्व आता त्याचे साल काढून झालेले आहे आणि मी इथे एका मोठ्या पाटीमध्ये सुद्धा पाणी घेतलेले आहे. आता वेफर्स बनवण्यासाठी बटाटा हा कधी पण उभा नाही पकडायचा, तर आडवा पकडायचा आणि मग वेफर्स बनवायचे. असे केल्याने वेफर्स हे खूप मोठे मोठे आणि पटकन असे तयार होतात. आकार आणि मोठे वेफर्स मस्त छान असे तयार होतात. आणि वेफर्स झाले की लगेच एक एक बटाट्याचे वेफर्स करून झाले की लगेच ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता हे वेफर्स आपले पूर्णपणे करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती मोठे आणि पांढरे शुभ्र असे वेफर्स तयार दिसत आहे. पण हे वे वेफर्स आपल्याला जवळजवळ चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत ह्या बटाट्याचा पूर्ण स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स प्रत्येक वेळेस असे स्वच्छ आणि मोकळ्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इथे पूर्ण खूप पाणी असे भरपूर पाण्याचा वापर करून हे बटाट्याचे, जोपर्यंत आपल्या बटाट्यांच्या वेफर्सवरती एकदम नितळ आणि स्वच्छ असे पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवत राहायचे आहे. दोन्ही हाताने चोळून चोळून प्रत्येक वेफर्स जे चिटकलेले असते ते मोकळे करत चालायचे आणि हे वेफर्स आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. हे बघा किती छान असे मी हे बटाट्याचे वेफर्स धुवून घेतलेले आहे. एकदम स्वच्छ असे पाणी आपल्या वेफर्समध्ये आहे. पण एक काळजी घ्यायची, हे बाट वेफर्स पूर्णपणे पाण्यात बुडले पाहिजे इतपत आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचे आहे. पूर्ण पाणी वरती आले पाहिजे. आता सकाळ झाली आहे, तुम्ही बघू शकता आपले वेफर्स थोडासुद्धा वरती आलेले नाही. हीच आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची आहे. वेफर्स जर पाण्याच्या वरती जर तरंगले तर मग आपले शंभर टक्के वेफर्स हे काळे पडतील, याची नक्कीच तुम्हाला मी सांगू शकते. पूर्णपणे पाण्यामध्ये हे वेफर्स बुडले पाहिजे. मी एका मोठ्या पातेल्यामध्ये इथे पाणी उकळायला ठेवले आहे. पाण्याला पूर्णपणे उकळी आली का यामध्ये मी दोन चमचे भरून सेंधव मीठ घालत आहे आणि पाण्याला पूर्ण उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हे वेफर्स वाफायला टाकायचे आहे. मी शक्यतो थोडे थोडे वेफर्स वाफवते, कारण की वेफर्स टाकायला जर थोडासुद्धा वेळ जर झाला तर ते लगेच एकमेकांना चिटकू लागतात, त्यामुळे थोडे थोडेच मी वेफर्स वाफवते. हे बघा, पाण्याला उकळी आली की मग आपल्याला थोडेसे हे परत हलवून द्यायचे आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला या पाण्याला उकळी आणायची आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. आपले वेफर्स पूर्णपणे तयार झाले हे कसे ओळखावे, तर आपण जेव्हा बटाटा हा फोल्ड करतो तेव्हा त्या बटाट्याला चीर गेली पाहिजे, म्हणजेच तो बटाटा आतमध्ये त्याला तुटला पाहिजे. त्या म्हणजेच आपल्याला हा बटाटा पूर्णपणे शिजला आहे. जर तुमचे बटाट्याचे वेफर्स थोडीसुद्धा जर कच्चे राहिले तरीसुद्धा तुमचे बटाट्याचे वेफर्स हे पूर्णपणे काळे पडून जातील. त्यामुळे बटाटा वे वाफवतानासुद्धा एकदम काळजी घ्यायची, तो थोडासुद्धा कच्चा राहायला नको. हे बघा, आता हे आपले तयार झाले आहे. मी लगेच हे चाळणीमध्ये काढून घेते. एक एक असे निथळून घ्यायचे आणि लगेच चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला दुसरा वेळेस परत हे बटाट्याचे वेफर्स टाकायचे आहे. त्याआधी मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा बटाट्याचा दुसरा पॅच उकळायला ठेवाल किंवा म्हणजेच वाफायला ठेवाल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा मीठ हे ॲड करायचे आहे. आता हे बघा, मी हे सर्व बटाट्याचे वेफर्स वाळवून घेते. एक एक करून आपल्याला हे बटाट्याचे वेफर्स असे सुकवून घ्यायचे आहे. वे वेफर्स हे एकमेकांना चिटकू द्यायचे नाही, नाही तर ते एकमेकांना चिटकून बसतात. हे एकमेकांपासून असे थोडे लांब लांबच आपल्याला सुकवायचे आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र असे आपले बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहे. हे बघा, एक दिवस किंवा मग दोन दिवस पूर्ण कडकडीत उन्हात मी हे वेफर्स आपले वाळवलेले आहे. किती पातळ असे वेफर्स दिसत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही थोडे जाड केले तरीही चालेल. किती छान असे पांढरे शुभ्र आणि एकदम ट्रान्सपरंट असे हे वेफर्स तयार झालेले आहे. थोडेसुद्धा काळे किंवा लाल पडलेले नाही. आता मी तुम्हाला यामधले वेफर्स थोडेसे तळून दाखवते. त्यासाठी मी इथे तेल तापायला ठेवलेले आहे. तेल आपलं जास्त पण जास्त म्हणजे खूपच असं धूर निघेपर्यंत तापवायचं नाही. आपण जसं उडदाच्या पापडाला तेल तापवतो तसंच आपल्याला तेल तापवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले वेफर्स किती पांढरे शुभ्र असे तळून होत आहे. थोडेसुद्धा कुठेही लाल पडलेले नाही किंवा काळे पडलेले नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला हे जर तुम्ही वेफर्स बनवले तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला ही आजची रेसिपी थोडीसुद्धा जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जवळच्या लोकांबरोबर ही नक्कीच रेसिपी शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आता ही रेसिपी बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे प्लीज एक नक्कीच लाईक करत चला. हे बघा, आता आपले हे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स किती छान असे दिसत आहे, खमंग आणि खुसखुशीत आणि कुठल्याही प्रकारचा तुरटीचा वापर न करता.